तर विधी शाखेमध्ये प्रवेश घेण्या अगोदर मनामध्ये विचारांचे तांडव सुरू होते. विचारांच्या तांडवांनी माझ्या लेखणीला धार आली आणि लेखणीच्या माध्यमातून एक छोटीशी आकृती कागदावर उमटली. त्याच आकृतीची पुढे कविता झाली. आज त्या कागदावर उमटलेल्या छोट्याशा कवितेला आपल्या हृदयात उमटवण्याचा एक छोटासा प्रयत्न मी करणार आहे. नमस्कार, मी कृष्णदीप कविता मांडतोय, मला वकील व्हायचंय. आज आता इथं बसलेला प्रत्येक विद्यार्थी तीन वर्षानंतर आपल्या नावा अगोदर advocate आणि नावानंतर एल एल बी ही पदवी धारण करणार आहे. पण इथं बसलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांचा वेगवेगळा उद्देश वकिली क्षेत्रात नेण्याचा असला तर मला का वकील व्हायचंय याचं छोटंसं गणित मी माझ्या कवितेतून सादर करेन. कविता मला वकील व्हायचंय. कविता थोडा आवाज मोठा आहे, समजून घ्या. आज अन्यायाचा काळोख जगभर.